मित्रांनो, समोर ट्रॉफी बघताय आणि एक नंबरचा मानकरी आपला महबूब 8001.
त्याला बोल ना, परेश शेटला बोल.
दादा, तू बोलला होतास की नक्कीच दादा तुझ्याशी थोड्या वेळानंतर बोलेन. आपले भाऊ भेटले, भावाशी बोललो नव्हतं. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
वैभव मनोहर मुठे.
नक्कीच दादा, तुमच्या नावाने ही गाडी बोलते आणि आज आपल्या या मुंबई महाराष्ट्र केसरीमध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आपला महबूब. कसं वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद होतोय. पहिलंच मैदान झालं मुंबईमध्ये आणि त्याच्यामध्ये महबूबने एक नंबर केला, म्हणजे एक काय आनंद एवढा होतोय का काय बोलूच शकत नाही आम्ही.
नक्कीच दादा, आपल्या वरदान सोबत दोन तीन वेळा बिनजोड लावून पळला होता, एकदम भारी पळाला होता. पहिल्याच कसं ठरलं मग तुमचं?
पहिल्याचा म्हणजे आमचे उमेश पाटील पेना भिवंडी आणि विकी तुर्भे यांनी हा पैरा करून दिलेला.
ओके. ओके, म्हणजे ते यांनी सगळे केलं. दादा, नक्कीच तुमच्या म्हणजे इच्छेनुसार आज पल्लाला. भावाशी मी बोललो होतो थोड्या वेळापूर्वी, पण त्यांनी असं सांगितलेलं का आमची गाडी एक नंबर करीलच करील. म्हणजे काय एवढा कॉन्फिडन्स आहे आपल्या पोरांना आपल्या बैलावरती?
बैलावरचं प्रेम जे आम्ही आधी दाखवले होतं, आजारपणात एवढी मेहनत केली आम्ही, भावाने, विजयानी माझा आणि आपली पोरं सर्व मंडळाने केलेली मेहनत ती आज पूर्ण केली.
ही आमची एक प्रकारे
आणि खरेदी ना आम्ही बाईच्या
ही या दोघांचा, मी तुम्हाला सांगतो, या दोघांचा कष्ट आहे की या बैलावर मेहनत घेतली त्यांनी आणि तो बैल पळतो या दोघांमुळे पळतोय, कारण हा
बाईने आमच्यासाठी बैल घेतलेले आहेत आणि आज
नक्कीच दादा.
2 वर्ष आजारी होता बैल पूर्ण, म्हणजे याला आम्ही झोपून होता पूर्ण बैल, आणि दोघांनी एवढी मेहनत केली, अक्षरशः याच्या नाकातोडून हाताने किडे काढलेत.
हा बरोबर, मी पण तेच बोलणार होतो.
तुला मी मागच्या बाईट मध्ये पण बोललो, मागच्या बाईट मध्ये बोललेलो, ही आमची लक्ष्मी आहे आणि आमची लक्ष्मी कोणाकडे जाणार नाही आम्हाला माहिती आहे.
दादा, आज आपला हा बरोबर.
म्हणून मी तुला छाती ठोकून बोललेलं, बैल आमचा एक नंबरच करणार, कारण की लक्ष्मी आहे ती आमची.
दादा, कसं वाटतंय आज सगळी बजन बघतोय, सगळी एकदम नाचतात डीजेच्या तालावरती आणि एक नंबरचा मानकरी आपला नंदी ठरलाय. काय बोलताय, कसं कसं काय जल्लोष आहे आजचं?
आपला नंदी म्हणजे नंदीने आम्हाला एकदम खुश केलंय, कारण की आमची मेहनत त्यांनी कधी वाया घालून देत पण नाही तो आणि देणार पण नाही यापुढे. आम्हाला त्याच्यावर खूप विश्वास आहे.
नक्कीच दादा, आज आदात वासरू त्याच्यावर त्याचं पण कौतुक करावं तेवढं कमी. काय बोलाल त्याच्याबद्दल दादा, सांगा.
आदात म्हणजे वरदान आता चांगलाच पळतो ना, आदात आहे म्हणजे चांगलाच पळतोय आज, असं बोलता नाही येत का की आदात असे आहे म्हणून कमी पळेल, नाही, चांगलाच पळतोय ना तो.
चांगलाच बोलतोय. नक्कीच दादा, त्यांनी पण पहिल्यांदाच आणलेला या मैदानामध्ये, म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान म्हणजे आपला महबूब तर पळाला होता, खूप वेळा पळाला होता.
खूप वेळा डबल हिंदकेसरी येतो
हा, डबल हिंदकेसरी म्हणजे खूप वेळा पळाला आहे आणि खूप नाव केलेलं आहे. पण वरदान बद्दल काय बोलाल तुम्ही?
वरदान. आम्हाला थोडीशी भीती होती की आतून आली गाडी थोडी पहिल्यांदा पळणार आहे, पण वरदानचं जेवढं म्हणजे कौतुक करतो आम्ही का तो पण महबूबला साथ देऊन पळाला, म्हणून आज आम्ही एक नंबर केला.
हा बरोबर दादा, कारण का जोडीला जोड देऊन मग आता बघायला गेलं तर ड्रायव्हरचं पण तेवढंच कसं आहे, सुट्टी मेकरचं. सुट्टी मेकर बद्दल काय बोलताय तुम्ही?
सुट्टी मेकर म्हणजे आमचे मोरगावचे
सुट्टी मेकर आमचा बाबू
आवर्जून नाव घ्या त्यांचं.
बाबू लवटे, बाबू लवटे
आलेले आहेत. सुट्टी मेकर आमचे मोरगावचे बाबू
मोरगावचे, मोरगाववरनं आलेले ते,
मोरगाववरनं सुट्टी मेकर आलेले आहेत दादा, त्यांच्याशी
आणि
आणि
नाही बोलताना लांब आहेत थोडं.
ड्रायव्हर पण आमचा मोरगावचा
ड्रायव्हर पण आमचा मोरगावचा आला.
ओके, मोरगाव
कुठे ड्रायव्हर?
संतो ड्रायव्हर.
संत
ड्रायव्हरशी पण आपण बोलूया. दादा, गाडी तर उत्कृष्ट पळाली. कसं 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 धन्यवाद द्याल आपल्या ड्रायव्हरला तसेच सुट्टी मेकरला?
थोडीशी आम्हाला फायनलला भीती होती, कारण आमची बाजूची गाडी नव्हती झोपलेली.
बरोबर.
आम्हाला थोडस भीती वाटत होती की काय होईल ना काय नाही, पण आमच्या महबूबनी करून दाखवलं.
नंदिनी करून दाखव.
नक्कीच दादा, आज ही तुमच्या दाराशी लक्ष्मी उभी आहे, म्हणजे आज गुलालच गुलाल एक नंबरचा मानकरी बुलेट घेऊन जाणार तुम्ही. काय घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुमचा?
आता घरी बँड लावलंय.
<laughs> नक्कीच खूप म्हणजे जल्लोष होणार आहे.
आणि घरी प्रथमेश वैभव शेठ मोठे, म्हणजे शेठचा मुलगा तिकडे कपडे काढून नाचतोय घरात. ती व्हिडिओ आम्हाला आलेली आहे.
लय धिंगाणा घातलाय घरात त्यांनी.
तो आज आला नाही.
दादा, कसं कसं काय असणार आहे तुमच्या म्हणजे मुलाचं? बघा, आता छोट्यातल्या छोट्या मुलाला पण हा नाद लागलेला आहे, काय सांगाल त्याला?
आज त्याच्यामुळे मला नाद लागला, मी स्पष्ट बोलतो.
ओके, म्हणजे त्यांनी लावलाय का?
त्यांनी लावलाय मला
दादा, काय बोलाल या नादाबद्दल? कारण का गुलाल म्हणजे एक वेगळाच उत्साह निर्माण होता आणि एवढी जण आनंदी होतात एका नंदीमुळे. काय बोलताय त्याच्याबद्दल?
आज प्रत्येक जण गुलालाटेच खेळत असतो.
नक्कीच दादा, आज पैसा राहिला एक साईडला आणि गुलाल एक साईडला, ही मजा कधी नाही येणार आहे.
नाही, ही मजा म्हणजे आम्हाला कधी म्हणजे आम्ही विचार पण नव्हता केला की आम्ही एक नंबर करू.
आणि नक्कीच आज आपला सुवर्ण क्षण भेटलेला आहे.
आम्ही गुलालासाठी जात असतो कुठे प्रत्येक मैदानात जातो आम्ही गुलाल
आम्ही गुलाल
दादा, तुम्ही नव्हता विचार केला, भावाने केलेला, भावाला मानलं.
घेण्यासाठी. मागच्या वर्षी पण आम्ही सगळ्या
त्याचे मॅनेजमेंट आणि संपूर्ण तुमची टीमचा एक स्पिरिट बघितला की खरंच तुम्ही नंदीवरती खूप मेहनत घेतली आणि तसाच त्याला आज एक नंबरच्या पर्यंत पोहोचवलं तुम्ही. खूप सारं धन्यवाद तुमचा आणि खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन. नक्कीच आपला नंदी असाच नाव करत राहील. धन्यवाद. Thank you दादा.
ड्रायव्हरचा घे, ड्रायव्हर कुठे संतू कुठे?
कुठे त्याला फोन लावा, त्याला बोलवा.